नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जत्रेत जिल्हाधिकारी यांनी काढून घेतली मेहंदी. जिल्हाधिकारी असल्या म्हणून काय झालं, शेवटी त्याही महिलाच आहेत. जत्रा, महिला आणि मेहंदी याचे अतूट नाते आहे. आजपासून लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालयाची यात्रा चालू झाली आहे. मानाचा ध्वज फडकविण्यासाठी जिल्हाधिकारी म्हणून सौ वर्षा ठाकूर घुगे या सिद्धेश्वर यात्रेत आल्या होत्या. दर्शन झाल्यानंतर जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी यात्रेत फेरफटका मारला. यात्रेत वेगवेगळ्या व्यावसायिक, फेरीवाले, दुकाने सहभागी झाले आहेत. यात्रेत फेरफटका मारत असताना एक कलाकार झटकन छापा लावून आकर्षक मेहंदी काढून देत होता. वर्षाताई ठाकूर यांनी तात्काळ त्या मेहंदी काढणाऱ्या या कलाकारासमोर बसल्या. त्यांनी डाव्या हाताच्या तळहातावर अत्यंत आकर्षक अशी मेहंदी काढली होती. लातूरच्या सिद्धेश्वर यात्रेत बाहेर गावाहून व्यावसायिक कलाकार येतात. लाखो भाविक यात्रेत दरम्यान फेरफटका मारतात. यंदाच्या सिद्धेश्वर यात्रेत उत्तर प्रदेशातील भागलपूर येथील गोलू नामक कलाकार आला आहे. तो छापा लावून तात्काळ आकर्षक अशी मेहंदी काढून देतो. लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आज मेहंदी काढून घेतली. हातावर मेहंदी काढून घेतल्यानंतर वर्षाताई ठाकूर घुगे प्रसन्न दिसत होत्या. लातूरच्या उपविभागीय महसूल अधिकारी सौ रोहिणी नरे विरोळे देखील तेथे होत्या. प्रशासनास मोठ्या हुद्द्यावर असलेल्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर, उपजिल्हाधिकारी सौ रोहिणी नरे विरोळे यांनी आकर्षक मेहंदी काढणारा कलाकार गोलू यांचे कौतुक केले. Ratnapur news, Latur.